नमस्कार मित्रांनो, तिरकवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होतंय. एक मोठं मैदान होतंय, ओपनचं असं भव्य दिव्य मैदान भरतंय आणि आपल्यासोबत आहेत या तिरकवाडीचे ग्रामस्थ. त्यांनी जे मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
मैदान कशानिमित्त होतंय?
गणेश जयंतीनिमित्त आमच्या तिरकवाडी गावामध्ये गेली 28 वर्ष मैदानाची आणि गणेश फेस्टिवलची परंपरा आहे.
बर, मैदान जे आपलं ओपनचं आहे त्या मैदानात फाट्या किती आहेत टोटल?
8 फाटे आहेत. 900चा पल्ला आहे आणि आता 14 फूट आहे.
मैदानाला बॅरिकेड किती असेल दोन्ही बाजूला?
1000 फूट बॅरिकेड असेल.
दोन्ही बाजूला. मैदान जे आहे ते किती वर्षाची परंपरा म्हटला तुम्ही?
28 वर्षाची परंपरा आहे.
28 वर्षाची जुनी परंपरा या मैदानामध्ये आहे. मैदान जे आहे ते कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसणार आहे आपल्याला?
P3.
P3 live. मैदानामध्ये समालोचक म्हणून कोण असेल?
तर मैदानामध्ये समालोचक म्हणून आपण सुनील मोरे पेडगावकर, विकास जगदाळे सर, त्याचबरोबर प्रताप तात्या जांजुर्णे आणि आनंद पवार आसुचे यांना आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर झेंडापंच म्हणून दानावडे बापू कोरेगावकर यांचा समावेश आहे आणि नंबर टेकर सुनील झांबरे.
बरं बरं ठीक आहे. हे जे मैदान होते या मैदानामध्ये प्रथम बक्षीस ते 8 नंबरचे बक्षीस किती असेल?
प्रथम बक्षीस आहे 1 लाख रुपये, द्वितीय आहे 71,000 रुपये, तृतीय 51,000, चौतीस 31,000 चौथे बक्षीस, पाचवे बक्षीस आहे 21,000, सहावे बक्षीस आहे 11,000 आणि सातवे बक्षीस 10,000 केलेलं आहे आपण.
बर, मैदानाची तुम्ही बघितलं, मैदानामध्ये 1 ते 7 बक्षीस आहे.
हो.
मैदानाला जे लांबून जे येणार आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल, जे लांबून जे येणार आहेत बैलगाडा मालक?
चांगल्या पद्धतीचं मैदान या ठिकाणी आम्ही घेत आलो आहोत आणि तशीच परंपरा कायम राहील. चुकीचा निर्णय किंवा पार्सलिटी वगैरे असे तुम्हाला दिसणार नाही. पारदर्शक अशा पद्धतीनं मैदान तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्याचबरोबर जे आपण सेमीफायनलला जे बैलगाडी येणार आहेत त्यांनाही आपण प्रत्येकी 2,000 रुपये देणार आहोत. त्याचबरोबर जे 7 बैलगाडी विजय होणार आहेत 1 ते 7 त्यांना आपण किसान ॲग्रोच्या वतीने एक गोळे पेंडची बॅग देणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जीवनशक्ती ॲग्रो तिरकवाडी जी आमची कंपनी आहे त्याच्या वतीने एक माक्याची आणि एक सुपर नेपियरची मुरगाची बॅग या ठिकाणी देण्यात येणार. त्याचबरोबर हॉटेल जाई विडणीला त्यांच्या वतीने जे 7 बैलगाडी चालक आणि मालक विजय होतील त्यांच्या चालक आणि मालकाला आम्ही या ठिकाणी हॉटेल जाईचं जेवणाचं कुपन देणार आहेत. अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
चांगली चांगली योजना केलेली आहे. चांगली व्यवस्थितपणे जे लांबून गाडा मालक येतील त्यांच्यासुद्धा साठी त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. मैदान हे जे अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटनेचे जे नियम आहेत त्या मैदानानुसारच होणार आहे ना?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्याचबरोबर फलटण तालुका बैलगाडा संघटना आहेत, त्याच्या नियमाला अनुसरून हे मैदान पारंपरिक पद्धतीने नेहमीप्रमाणे जसं पार पडतं त्याच पद्धतीने पार पडणार. त्याचबरोबर बाहेरगावनं जे बैलगाडी येतील त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे.
मैदानामध्ये जर गटाला सामना झाला तर काय असेल नियम?
गटाला सामना झाला तर हां हां, संगनमताने जे काय पंचांनी निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही पुढचं डिसिजन घेऊ.
पुढे चाल भेटेल का? संगनमत. आणि सेमीला जर सामना झाला तर?
संगनमताने.
संगनमताने. मैदानामध्ये तुम्ही बघितलं एक टोटल 8 फाट्या आहेत. त्या मैदानाचा पल्ला 900 फूट आहे. मैदानामध्ये पाहुणा वगैरे वळख वशील असलं काहीच नाही चालणार.
काही नाही, काही नाही, कधीही दाखवा तुम्ही. आतापर्यंत झालं नाही, इथून पुढे होणार नाही.
एखादा बैल डबल पळल्यास तर काय ॲक्शन असेल त्याच्यावरती? जर आढळलं तर गाडी बाद करण्यात येईल.
गाडी बाद करण्यात येईल.
मैदानामध्ये एखाद्या ड्रायव्हरने शेपटीचा जर चावा घेतला, हे जर निदर्शनामध्ये आले तर काय ॲक्शन असेल?
त्यांची गाडी ही करण्यात येईल, बाद करण्यात येईल.
बाद करण्यात येईल.
गणपती बाप्पा. आपल्या तिरकवाडी गावामध्ये गेली 28 वर्ष गणेश जयंतीनिमित्त गणेश फेस्टिवल या ठिकाणी होत असतो. 28 वर्षांची बैलगाडीचीच परंपरा आहे. फक्त बैलगाडी बंदीचा अपवाद वगळता फक्त तिरकवाडी गावामध्ये मैदान झालेलं नव्हतं, परंतु जशी बंदी नसेल त्यावेळेस प्रत्येक वर्षी 28 वर्ष आमच्या तिरकवाडी गावामध्ये परंपरा बैलगाडी शर्यतीची आहे. अतिशय पारदर्शी, इथे कोणत्याही प्रकारचा वशिला बिशिला अजिबात चालत नाही. आता तर पूर्वी तर अगोदर काय ते ऑनलाईन नव्हतं, डिजिटल नव्हतं, तरीसुद्धा पारदर्शी मैदान होत होते ना. आता तर काय प्रश्नच नाही, कारण सगळं कॅमेऱ्यामध्ये शूट होतंय, त्यामुळे काय विषय येत नाही. आणि तरी बी त्यातमध्ये आदल्या दिवशीच ऑनलाईन पद्धतीनं लॉट्स काढले जातील, ते सगळ्या समोरच दिसणार आहे, त्यामुळे त्यात बी काय पार्सलिटी होण्याचा संभव नाही. आणि सर्व प्रकारचे सोय इथं बैलगाडा शौकीनांना असेल, बैलगाडा मालकांना असेल, चालकांना असेल, यांना सर्वांना खात्रीशीर एक आपलेपणाचं मैदान वाटेल अशा प्रकारचे आमच्या इथे पहिल्यापासूनच, म्हणजे 28 वर्षाची परंपरा आहे, पहिल्यापासूनच त्यांना आम्ही योग्य आदर सन्मान या ठिकाणी उचित करत असतो. त्यामुळे त्यांनी मी एक तिरकवाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि जय हनुमान फेस्टिवल गणेश मंडळ नाही, जय गणेश फेस्टिवल मंडळ तिरकवाडी यांच्या वतीने मी आव्हान करतो की बैलगाडी मालकांना आणि चालकांना की आपण या ठिकाणी येऊन उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा आणि या मैदानाची शोभा वाढवावी, या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार.
नमस्कार.
मैदानामध्ये जे आपले मैदान होते तिरकवाडी या फाटीवरती, त्या मैदानामध्ये पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम असेल का?
हा आहे की, पशु अधिकाऱ्यांची टीम आहे.
मैदानामध्ये पाणी, चारा वगैरे जे लांबून बैल येणार आहेत त्यांच्यासाठी काय असेल?
पाण्याची सोय केलेली आहे आम्ही इथून.
बर.
नाही काय अडचण.
मैदानामध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा
आहे, ॲम्ब्युलन्स सुविधा आहे.
काय सांगाल या मैदानाबद्दल तिरकवाडीच्या?
हे मैदान गेले आम्ही 28 वर्षाची परंपरा आहे या मैदानाची. या मैदानामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा चिटिंग वगैरे काही नाही आहे.
बर.
या ठिकाणी आम्ही स्क्रीनची किंवा सोय केलेली आहे, त्यामुळं या ठिकाणी आजपर्यंत म्हणजे 28 वर्षामध्ये कुठलाही अनुचित प्रकार झालेला नाही किंवा कुठल्याही बैलगाडी मालक चालक यांच्यावरती अन्याय झालेला नाही.
बर. हां. झालेला नाही आहे.
हे पारदर्शक मैदान आहे.
जे लांबून बैलगाडा मालक येणार आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल नोंदणीसाठी?
त्यांनी ऑनलाईन नोंदणी आम्ही त्यांना सांगितलीच, त्या कालावधीत त्यांनी आपली ऑनलाईन नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर आम्ही ते लॉटसुद्धा पाडणार आहे, ते सुद्धा ऑनलाईन दिसणार आहेत.
बर.
त्याच्यामुळं हे या ठिकाणी सर्व काही जे होणार आहे ते पारदर्शक होणार आहे.
मैदानाची तारीख 20 आहे, बरोबर आहे.
20.
आदल्या दिवशी लाईव्ह लॉट निघतील का त्या दिवशीच निघतील?
आदल्या दिवशी लॉट.
कोणत्या चॅनलवरती लाईव्ह लॉट दिसतील आपल्याला?
P3.
मित्रांनो, P3 live या चॅनलवरतीच आपल्याला लाईव्ह लॉट जे आहेत ते संध्याकाळी 8च्या दरम्यान ते 9च्या दरम्यान दिसतील. आणखीन काय मेसेज द्याल जे लांबून जे येणार आहेत, संभाजीनगर असतील, मुंबईवरून असतील, पुण्यावरून जे येतील त्यांच्यासाठी आपण राहण्याची वगैरे सुविधा केलेली आहे का?
हा, राहण्याची सोय केलेली आहे. जे लोक बाहेरून येणार आहेत त्यांची राहण्याची आणि बैलांसाठी चारे सोय आपण या ठिकाणी केलेली आहे.
हां. मैदानामध्ये आपल्याला बैलांना अडथळा निर्माण होईल असा पुढे काही घटक आहे का? विहीर, नाला वगैरे?
नाही नाही, या मैदानावरती तसा कुठलाही नाही घटक आहे.
बैलांना खाली थांबण्यासाठी जागा पुरेशी आहे का?
हा, आहे बरोबर.
आणि निकाल ज्यावेळेस निकाला रेषेवरती जी पुढे थांबण्यासाठी जागा वगैरे आहे का बैलांना?
आहे, तिथं पण जागा आहे भरपूर.
बॅरिकेडला कसं असेल, बॅरिकेड कसं असेल? तुम्ही मग 1000 फूट सांगितलं, परंतु काय होते 500-500 बॅरिकेड.
हा, दोन्ही बाजूला 500-500 फूट आहे.
काय होतंय, प्रेक्षकांच्यामुळे पब्लिकची गाडी असते, त्या गाडीवरती अन्याय होतो. त्याच्याशी तुमची जी कमिटी तिथं असणार का? कमिटीची लोक वगैरे?
आमची कमिटी असणार आहे तिथं आणि लोकांचा त्रास होणार नाही त्याची आम्ही काळजी घेऊ.
मैदानामध्ये सगळे जे आहेत ते अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे नियम आहेत ते नियमानुसारच पार पडणार आहे मैदान.
त्या नियमानुसारच आणि पंचांचे जे काही निर्णय असेल त्याच पद्धतीने होईल, कुठलं कोणावर अन्याय होणार नाही.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
विश्वास शंकर चव्हाण, गाव वडणे.
ओके. काय सांगाल मैदानाबद्दल? खूप मोठं मैदान आहे, खूप इतिहास आहे या गावचा.
मैदान आहे, चांगलं आहे, स्वच्छ केलेलं आहे, दगड बिगड उचलायचं काम चालू आहे. काय
बैलांना पळण्यासाठी फाट्या कशा आहेत नक्की?
फाट्या चांगल्या आहेत.
दगडं वगैरे सगळं वेचण्याचं काम पूर्णपणे आता होत आलंय.
हां.
काय सांगाल जे लांबून गाडी मालक जे येणार आहेत या इथं शर्यतीसाठी, काय सांगाल त्यांना, मेसेज काय द्याल?
मेसेज म्हणजे काय, मैदान बाबा चांगलं आहे, यावं समजेने, व्यवस्थित करा, खेळावं.
मैदानाचा फायनल जो आहे तो उजेडा सट्टा होणार का 5 वाजेपर्यंत?
आता ते बैल मालकाच्या ह्याच्यावर होणार.
होणार होणार होणार.
100% होणार, पण ती मालकांच्या ह्याच्यावर
म्हणजे चांगला ज्यांनी प्रतिसाद दिला पाहिजे, बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिला पाहिजे.
हा सहकार्य दिला पाहिजे. हा.
ओके ओके. काय सांगाल आणखी मैदानाबद्दल, काय सांगाल, कसे आहे मैदानाबद्दल, जे लोकांना काय सांगाल, कशा पद्धतीच्या फाट्या आहेत त्या, बैलांना पळण्यासाठी पूरक आहे का फाटी?
बैलाला पळण्यासाठी खास फाटे आहेत त्या आणि स्वच्छ आहेत, चांगले आहेत.
ओके, ठीक आहे. मित्रांनो, तिरकवाडीचं जे मैदान होते ते मैदानाची फाटी एकदम सुसज्ज आहे आणि बैलांना काही अडचण नाही पळण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या फाटीबद्दल, काय सांगाल नक्की?
ह्या फाटीबद्दल, ह्या फाटीचे मालक हे मोरे सर.
बर, त्यांचं पूर्ण नाव सांगा.
त्यांचं गाव नाव
मनोज मोरे.
मनोज मोरे. हां.
तर त्यांचं कुटुंब या गावावर इतकं प्रेम करतंय, संपूर्ण मोरे फॅमिली.
हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला गेल्या 28 वर्षापासून इतकी मदत केली. त्यांचं क्षेत्र कायमस्वरूपी आम्हाला हे बैलगाडी मैदान भरवण्यासाठी देतात.
बर बर.
तर त्या आमच्या मंडळाच्या गावाच्या वतीने ह्यांचं तर आभार 10 वेळा की मानलं तरी बी कमीच आहे, पण त्यांचं नेहमी आम्हाला भरपूर सहकार्य आहे मोरेंचं, मोरे कंपनी म्हणजे मोरे कुटुंबीय सगळं आलं त्यांचं.
कमीच आहे. बर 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 बर. नमस्कार मोरे सर.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही फाटी दिली या गावाला, तुमचं एवढं प्रेम आहे, काय सांगाल गावाबद्दल?
नेहमी आमचं दरवर्षीच ह्या गावावरती असंच प्रेम राहणार आहे आणि असंच आम्ही त्यांना कंटिन्यू आमच्या जे काय असतील आमच्या गावातील लोक असतील किंवा आमच्या भावकीतील लोक असतील तर यांच्या वतीनं या गावासाठी आम्ही नेहमी कंटिन्यू सहकार्य करत राहणार आहे आणि केले आणि करत राहणार आहे कंटिन्यू.
बर. हम्म. हम्म. बर. काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल?
मैदान अगदी चांगल्या प्रकारे तयार केलेलं आहे आणि या मैदानात जास्तीत जास्त बैलगाड्यांनी सहभागी घ्यावा एवढीच मी सगळ्यांना आवाहन करेन, विनंती करेन.
हम्म. हम्म. विनंती करतो. मित्रांनो, तिरकवाडी या ठिकाणी जे मैदान होतंय 20 तारखेला, त्या गावचा इतिहास खूप मोठा आहे. त्या गावचा जरा थोडासा इतिहास थोडासा सांगा आम्हाला.
चिखलाच्या मातीच्या गणपतीपासून मूर्ती तयार करून जे मंडळ या ठिकाणी मंदिर मूर्ती बसवतो त्या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आनंदराव सोनवलकर यांनी त्याचा पाया रचला आणि विचार केला, जांज पथकाच्या पैशावरती मंडळाची मंदिराची निर्मिती केली आणि त्या निर्मितीनंतर मंडळाचे उपाध्यक्ष रमजान पठाण हिंदू मुस्लिम समाजाचे ऐक्य निर्माण डोक्यात घेऊन त्यांनी या ठिकाणी हे एक गाव एक गणपतीची संकल्पना आणून गावात या ठिकाणी गेले 28 वर्ष झालं अविरत 28 वर्ष 7 दिवसाचा कार्यक्रम करणारं सातारा जिल्ह्यातलं पहिलंच गाव आहे की जे सलग 7 दिवस 28 वर्ष काम करतंय.
हम्म. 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 बर.
सांस्कृतिक असेल, जादूचे प्रयोग असेल, लहान मुलांसाठी असेल, रसिक शौकीनांसाठी असेल किंवा बैलगाडा प्रेमींसाठी असेल, असं सर्व समाजातील घटकांसाठी.
हम्म. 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 हम्म.
आता महिलांसाठी आम्ही पैठणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे किंवा लहान मुलांना त्यांचे प्राथमिक शाळेतल्या मुलांना त्यांच्या गुणदर्शन दाखवता यावं किंवा त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा अशा ठिकाणी कालच या ठिकाणी प्राथमिक शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला.
हम्म. हम्म.
असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी गेले 7 वर्ष 28 वर्ष 7 दिवसाचे कार्यक्रम आयोजित करतोय. उद्या रक्तदान शिबिर आहे, सकाळी संध्याकाळी या ठिकाणी डान्स कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे.
बर.
सोमवारी महिलांसाठीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पैठणी असेल, सोन्याची नथ असेल, अशा प्रकारे चांगले चांगले गिफ्ट आम्ही महिलांना देतोय आणि अतिशय पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतोय. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण या ठिकाणी ऑर्केस्ट्रा आणतो किंवा आपल्या तालुक्यामध्ये जे विशेष सन्मानासाठी पात्र असलेले MPSC UPSC केलेले किंवा सर्वसामान्य घरातले कुटुंबातले मुलं आहे ज्यांना काही ठिकाणी मंथन परीक्षा स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे, त्यांना आपण स्टेज देण्याचं काम या ठिकाणी मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मंडळात असणारी एक गावाने केलेला सपोर्ट, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आणि हा चाललेला श्री गणेश फेस्टिवल.
हां हां.
यासाठी गावाचं असेल, गावातल्या प्रत्येक तरुणांचं बाकी वेगळं म्हणजे आमच्या इथं फेस्टिवल आला की सगळेजण एक येतात आणि त्या पद्धतीनं गावात एकोपा राहतो, कार्यक्रम उत्कृष्ट साजरे होतात.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
कार्यक्रमामध्ये कुठं दंगल दंगा असं काय तुम्हाला दिसणार नाही.
हं.
पासलिटी कुठल्याच म्हणजे डान्स कॉम्पिटिशन असो किंवा बैलगाडी असो, कुठल्याही पद्धतीने पार्सलिटी या ठिकाणी केली जात नाही.
बर बर.
म्हणजे आपल्या गावातील महिलांना असतील, आबालथोरांना फलटणला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन शहरा ठिकाणी जाऊन कार्यक्रम पाहता येत नाही. ते कार्यक्रम आम्ही गेले 28 वर्ष झालं या ठिकाणी राबवतोय आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशानं मंडळाचे आमचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, आम्ही कापडे पिशवी आणि स्वागतासाठी कापडे पिशवीने झाड देतो, म्हणजे पर्यावरणाचं बी रक्षण व्हावं या ठिकाणी आम्ही हार तुऱ्याला फाटा देऊन या ठिकाणी नक्कीच कापडे पिशवी आणि एक झाड देऊन समाजामध्ये दरवर्षी आम्ही 500 ते 1000 झाडं कसे आमच्या पाहुण्यांच्या घरी लागतील किंवा ज्यांना आम्ही सन्मानित करतो त्यांच्याही सोबत झाड जाईल आणि एक वेगळा संदेश झाला.
बरोबर आहे. हं. हं. बर. बर.
तिरकवाडी गावाने आमचा सत्कार केला, आम्हाला एक झाड दिलं, त्या झाडाचं आम्ही हे करतोय, संगोपन करतोय आणि त्याच्यातून आपल्याला आता तुम्हाला तर माहिती आहे कोरोनाच्या परिस्थितीमध्ये ऑक्सिजनचं फार महत्त्व लोकांना कळलेलं आहे.
हो.
मग त्यामुळं हे पर्यावरणाचं आम्ही गेले 28 वर्ष झालं मंडळ अविरत काम करते.
बर.
कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता मंडळाने ही सेवा चालू ठेवलेली आहे.
हं.
आमच्या गावातील तरुणांचा खूप मोठा सहभाग किंवा यवना आमच्या गावातले जे लोक ज्यांना आम्ही सन्मान सत्कारित करतोय त्या लोकांना 7 ते 8 ते 10 लाखाचं बजेट असलेला कार्यक्रम आम्ही गावातल्या लोकांच्या स्पॉन्सरशिपवरती 1000 लोकसंख्या असलेल्या गावावरती एवढं 7 ते 8 लाखाचा खर्च करणारा कार्यक्रम आम्ही घेतो.
हं. हं.
आमच्या गावातले नोकरदार वर्ग आहे जो बाहेरगावी राहतो पण तो कार्यक्रमाला येतो, कार्यक्रमाला स्पॉन्सरशिप देतो आणि या एवढ्याशा छोट्याशा गावामध्ये एवढे कार्यक्रम चालवणं इतकं म्हणजे आम्ही खरं ह्याच लोकांच्यामुळं शक्य झालेलं आहे.
हं. हं. हं.
आम्हाला गावातले आमचे सभासद असतील, मंडळाचे सभासद असतील किंवा बाहेरगावी असणारे आमचे मंडळाचे हितचिंतक त्यांच्या सहकार्यामुळं एवढा मोठा कार्यक्रम आम्ही साजरा करतोय.
बरोबर आहे. हं.
बैलगाडी चालक मालकांना मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने नक्कीच विनंती करेन की तुम्ही या सुवर्णसंधीचा लाभ घ्या, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि ह्या बैलगाडी प्रेमीनेच्या या ठिकाणी बैलगाडाचं आम्ही आयोजन केलं आहे.
हं.
यामध्ये ऑनलाईन नोंदणी 19 तारखेपर्यंत संध्याकाळी 6पर्यंत आहे. 20 तारखेला सकाळी 8 वाजता इथं स्पर्धा ॲक्च्युली सुरू होणार आहे. तर त्यामध्ये आपण सहभाग नोंदवावा. कुठल्याही प्रकारचे पासलेट तुम्हाला दिसणार नाही. हे मैदान 28 वर्ष सलग चालू, इथून पुढेही कायम चालू राहील, याची मी आपल्याला मंडळाच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि काही एक दोन प्रश्न राहिले तर जे लांबून जे बैलगाडा मालक येणार आहेत त्यांचं लाईव्ह लोकेशन मैदानात काय नक्की, कुठं आहे नक्की मैदान त्यांना सांगा जरा. फलटणवरून येणार असतील, वडूज दहिवडीच्या मार्गे येणार असतील, त्या लाईव्ह लोकेशन सांगा नक्की कुठे मैदान आहे ते.
तुम्ही जर दहिवडी बाजून येणार असाल तर इथं दुधेबावीचा जो मोगऱ्याचा घाट क्रॉस झाला, दुधेबावी गावाला, त्याच्या समोर पुढच्या बाजूला पाणी टाके, तिकडून राईट साईडला तुम्ही येऊ शकता. समजा तुम्ही फलटणवरून येणार असाल तर शिंगणापूर रोडनी आला आणि कोळकीच्या पुढं गेलं की सोनवडीचा फाटा लागतो. सोनवडीच्या गावाच्या अलीकडूनच राईट फाटा आहे, तो तिरकवाडीला तुम्हाला येता येईल. असे दोन रस्ते तुम्हाला येण्यासाठी आहेत. किंवा तुम्ही दहिवडी रोडवरून सुद्धा येऊ शकता. भाडे गावाच्या पुढे गेल्यावर पाण्याची टाकी लागेल, तिथून लेफ्ट साईडला जायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लोकेशन आम्ही शेअर करत आहोत. तुम्ही जे आता ज्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही ज्या ऑनलाईन नोंदणी केली त्यांच्यासाठी आम्ही मोबाईल नंबर वगैरे आणि त्यांना लाईव्ह लोकेशन पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे.
पाठवण्याचं काम करत आहोत. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, मैदानामध्ये जे बक्षीस आहे एक नंबरचं 1 लाख रुपये, बरोबर आहे? गाड्या जर कमी नोंद झाल्या तर ते बक्षीस, गाड्या जर कमी आल्या तर ते बक्षीस ते दिलं जाणार का?
10 गाड्या आल्या तरी सलग बक्षीस दिले जाते, त्याची काळजी अजिबात करू नका. याच्यामध्ये आज तागायत 28 वर्षा तशा प्रकारचा कलम मंडळाला लागलेला नाही. या ठिकाणी आम्ही मंडळाने कुस्त्याच्या सुद्धा स्पर्धा आयोजित केल्या होत्या, त्यामध्ये सुद्धा जे जे बक्षीस आम्ही घोषित केली होती तेच दिलेले आहेत. यामध्ये बोगसगिरी तुम्हाला आजपर्यंत झाली नाही, इथून पुढे पण होणार नाही. 10 जरी आले आता सलग 10 जे येतील, पहिले 7 येतील, त्यांना आम्ही बक्षीस देणार आहे.
मित्रांनो, तिरकवाडी या ठिकाणी जे मैदान होतं ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होतं. त्यांनी सांगितले की गाड्या कितीही कमी येऊ द्या पण मैदान त्या वेळेतच चालू होईल आणि मैदानात जे बक्षीस आहे तेच बक्षीस दिलं जाणार आहेत. तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप तुमचा आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.